Everyone, welcome back to my channel. आज आहे श रविवार आणि सव्वीस जानेवारीचा दिवस आहे. सो आता आमच्या सोसायटीमध्ये ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो. सो आम्ही त्याच्यासाठी आता निघालेलो आहोत आणि आता वाजलेले आहेत आठ. सो आठ साडेआठपर्यंत आमच्याकडे दरवर्षी ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो. सो आता सगळे रेडी होऊन खाली निघालेले आहेत. सो स्टे ट्यून, बघूया काय काय होतं आजच्या दिवसात. इकडे असे लोक रेडी झालेले आहेत. आम्ही पण चाललोय.
माझे खूप प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा आणि गुरुजनांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी त्यातच माझे सौख्य समावले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप होंगे कामयाब, आप होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, आप होंगे कामयाब एक दिन. आप चलेंगे साथ साथ, डाल हाथों में हाथ, आप चलेंगे साथ साथ एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, आप चलेंगे साथ साथ एक दिन. India, proud of my country, India. Love my brothers and my sisters, beautiful country, India. Love my country, India. Proud of my country, India. Love my brothers and my sisters, beautiful country, India. Rivers and mountains, India. Fields and forests, India. No other country in the world is better than my country, India. Love my
Country, India. Proud of my country, India. Love my brothers and my sisters. Beautiful country, India. Beautiful country, India. Beautiful country, India. Thank you.
Hello, so प्रजासत्ताक दिन छानपैकी सेलिब्रेट झालेला आहे. प्रजासत्ताक दिनानंतर आमचे सोसायटीची मीटिंग होती रिगार्डिंग पूजा, सो ती पण अटेंड करून आलो छान. मी आज खूप दिवसांनी संडेला दुपारी मस्त आराम केलेला आहे. सिद्धांत जॉबला गेला आहे, समीर परेलला गेला आहे त्याच्या मावशीकडे. सो ओव्हरऑल डे खूप छान होता, आराम पण झाला आहे छान, प्रजासत्ताक दिवस पण छान सेलिब्रेट झालेला आहे. आणि आता थोडं घरची कपाट वगैरे ऑर्गनाईज करायची कामं आहेत ते करतो आहे करते म्हणजे आता. आणि एक सोसायटीमध्ये हळदी कुंकू होतं, तिकडे जाऊन आलो, म्हणून एक साडी वगैरे घातली आहे. सो डे खूप छान होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता Kala ghoda festival चालू झालेला आहे. ते फोर्टला असतं आणि नॉर्मली ते फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये असतं, पण आता यावेळेला पंचवीस म्हणजे कालपासूनच फेस्टिवल चालू झालेलं आहे Kala ghoda festival. हे Kala ghoda festival हे Kala ghoda असोसिएशनकडून ऑर्गनाईज केलेलं असतं आणि खूप छान फेस्टिवल आहे, रिलेटेड टू आर्ट आर्ट खूप कला कौशल्य दाखवलेलं असतं त्या फेस्टिवलमध्ये. तर जाऊन तुम्ही एकदा भेट द्या, खूप मस्त आहे, खूप म्हणजे इवन असं एकदम वर्थ आहे जाणं, असं की उगाच आलो वगैरे असं नाही आहे. खूप छान आहे ते फेस्टिवल. कमीत कमी त्याला आठ आठ लाख ते दहा लाख लोकं येतात आणि एकोणीसशे एको एकोणीसशे नव्याण्णवपासून ते फेस्टिवल चालू झालेलं आहे. ते अजूनपर्यंत मध्ये फक्त कोविडमध्ये बंद होतं, पण आता ते पुन्हा चालू आहे फेस्टिवल. खूप मस्त असतं ते फेस्टिवल. मी चार पाच वर्षापूर्वी गेलेली, तर अजूनपर्यंत तरी जाणं झालं नाही आहे आमचं. सो बघूया नेक्स्ट वीक पण नेक्स्ट वीक पण नाही जमणार, दोन तारखेपर्यंत आहे, पंचवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत आहे. सो बघूया आता जायला भेटलं तर नक्की जाऊ आम्ही. तर जॉब नवीन असल्यामुळे आणि एकच संडे सुट्टी असल्यामुळे जायला भेटत नाही आहे. सो खूप छान असतं ते फेस्टिवल, नक्की जा. खूप छान वेगळे वेगळे कला कौशल्य दाखवलेलं असतं तिकडे आणि मग ते करून असं तुम्ही कॉजवेला वगैरे शॉपिंगला पण जाऊ शकता. असं छान वर्थ होईल ती ट्रिप. पूर्ण संडे त्याच्यासाठी काढा. हां, सेकंड फेबला लास्ट डेला संडे आहे, सो त्या संडेला तुम्ही जाऊ शकता किंवा ज्यांना सॅटर्डेला सुट्टी आहे ते लोकं सॅटर्डेला जाऊ शकतात. असं एक छान ट्रिप होईल आणि छान बघायला पण मिळतील गोष्टी. सो हा ब्लॉग आता इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care. खूप छान राहा, हसत राहा, छोटे छोटे फंक्शन्स करत राहा. त्याने एक थोडं वेगळं आपली जे रुटीन चालू असते त्याच्यातून थोडं वेगळं काय नाही काहीतरी बरं वाटतं. आता मी लास्ट संडेला हळदी कुंकाचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, हळदी कुंकू केलं म्हणजे असं होतं ना की सगळे घरी आले वगैरे, खूप छान वाटलं मला हळदी कुंकू करून, मस्त झाला तो कार्यक्रम. असे छोटे छोटे कार्यक्रम ऑर्गनाईज केले किंवा ऑफिसमध्ये पण आपण ते फन ॲक्टिव्हिटी वगैरे ठेवतो. प्रजासत्ताक म्हणजे सेल रिपब्लिक डे, independent day म्हणा किंवा अजून काय नाही काहीतरी, म्हणजे छोटे छोटे म्हणजे काय असतं आपण एक रेडी होऊन जातो, पण इतकं वेगळं वाटतं आणि जरा बरं वाटतं, म्हणजे डेली रुटीनपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं. सो असं थोडंसं काहीतरी वेगळं करत राहा, त्याच्याने तुम्हाला असं तेच तेच चाललं आहे आयुष्यात असं नाही वाटणार. सो ठीक आहे, बाय. हा व्लॉग इथे सेंड करूया.